आले का महादेवराव? ठेवा टाका त्या कढईत तेल टाका पटकन. काय राजा हो, इतका उशीर असते का? गणपतीची बुंदी होय ना का रात घालता का इथे? गणपतीचा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष नाही दिसू लागले, कुठे गेला ते? बोलवा बरं त्याला, लाव बरं फोन.
बोला मामा, काय म्हणता? फोन लावला होता तुम्ही, काय म्हणत होते? अहो राजा, गणपती पैसे होतो ना मी आलो आता इथे, बोला.
गणपती पैसे काय करू राहिले तुम्ही बे? अतिच तर मजा आहे चाललेले का इथे बुंदी कालवायला तरी कोणी आहे का पा बरं? काय राजा असे थोडी असते मंडळ तिकडे आणि ते बुंदी काढायला म्हातारे आणि कुतारे असतात आहेत. तुम्हाला काय वाटते का नाही?
अहो राजा मामा, म्हाताऱ्या माणसाचं पहिले काम असते, नेमकं असतं त्या कढईत तुम्ही बुंदी टाकली आणि आतापासून लेकराचा काय धिंगाणा करते तिथे. बरं आम्ही तिकडे गणपती पैसे नाचत जाऊ. काय राजा, नाचता नाचता आम्हाला बोलावलं. हट राजा.
उपाध्यक्ष कुठे आहे आज दिसून नाही लागला. बडबड्या लयच बडबड करते ते पुड्या खाऊन. आता बोलाव ना त्याला इथे, नाही तर साऱ्या गावात नाही त्या साहेबाले त्या दिवशी बोलला म्हणते काय गणपती पैसे बसेल होता तर. असं थोडी असतं काही, काही पण बोलत असते का ते? साहेब आला का पाय बरं इथे आज?
काय राजा मामा, काही म्हणता का त्याले? ते आहे म्हणून तर काम होते ते. त्याच्या बडबडीमुळे तर आपले सबन मंडळाचे काम होऊन जाते ते. ते असले की लोक वर्गणी देते ते, सगळं देते ते. काय राजा हो, असं असते का? काही बोलता तुम्ही त्याला? थांबा, बोलावतो फोन करून त्याला, मग पहा तुमचं कसं ते बडबड लावते तुमच्यापाशी. बोला मामा, आलो. काय म्हणत होते? फोन लावला होता तुम्ही? काय राजा हो, मस्त नाचत जाते तिथं, लेकरं होते सबन होते, खतरनाक डान्स चालू होता साडी घालून. काय राजा हो, असं असते का? मला काय बोलावलं तुम्ही?
अबे लेका इथे बुंदी काढणं चालू आहे आणि लेकर कालवाले नाही आहेत. सराटे गिराटे आणून ठेवले राजा म्या. काय तुम्ही कसं रे मंडळ आलाय? बोला बरं लेकर पटकन, चाल बुंदी टाका लागते त्या टपातनी, चल बोलाव लवकर.
बोलावतो ना राजा हो, नाचू लागले तिकडे लेकरं, तिकडे आम्हीच कालवतो बा लेकराचं. काय राजा, त्याला म्हणलं चला म्हणलं तिकडे बुंदी आहे आपली, उद्या पंगत आहे म्हणलं. नाही म्हणे, आजच्या दिवस आहे म्हणे, पिकरं जातात म्हणे, मग पिकरं ते डीजेवाला घेऊन जाते म्हणे. मग त्याच्यानं का नाही लेकरं आता त्या पिकराचा पालाच पडू राहिला राजा हो. त्याला सांगितलं मी, अरे काय एवढं काय समजते? हो ना राजा मामा, काय राजा मजाच घेऊन राहिले लेकरं निरा मार नाचू राहिले तिथे. बेवडे आले तिथे काही दोन तीन, लयच नाचू लागले ते. आपल्याला काय म्हणतात नाही पडा वाटेल, लय बेकार वास मारत आहे तिथे वट्टा डक लगे.
जाऊ द्या मग, कालवा बा तुम्ही दोघं जण, मग बोलावता येते लेकरं ते. काय म्हणा आता तुम्हाला, तुमचं मंडळ पहिलंच घाट्यात आहे, आता काय म्हणा, जाऊ द्या काढा.
काय राजा मामा, बुंदी काला म्हणता, पुडी गिडी तर दिली नाही अजून तुम्ही. काय राजा, असं असते का काम? द्या बरं एखादी पुडी.
काय म्हणलं होतं का तुले आल्याबरोबर मला काही ना काही मागणारच आहे, माहीतच होतं मला मला पुडी मागते म्हणून.
द्या ना मग एक, मागते तर का काय तुमच्यापाशी काय खजाना मागितला? द्या एक पुडी त्याले.
तुम्हाला लाजा का नाही वाटत ते? म्हाताऱ्या माणसाला तुम्ही पुड्या मागू लागले, अक्कल तरी आहे तुम्हाला का? अक्कल का तुमची का काय घरी सोडून आले का काय लेखो? असं असते का म्हाताऱ्या माणसाला तुम्ही पुड्या मागता? टाका बरं त्या टपातनी बुंदी, चला बरं कालवा तुम्ही आता. लेखो ते पा बरं दोन दोन तीन तीन झारे झाले तिथे आपल्या गोष्टीच्या पा बरं बुंदी किती जमा झाली तिथे. अशीच कडक व्हायला राजा तर कोणी खाणार नाही दिले. उद्या पहिलेच तर साऱ्या मुलखाचं डोकं माया दुखून राहिलं साऱ्या मुलखाचं पाहू पाहू.
हो टाकतो, थांबा आता पुडी खातो मी, एक मिनिट थांबा. काय राजा हो, असं धंदा असते का? पुडी तर खाऊ द्या, नेमकं खाऊन आलो तिकडून, एक डान्स करून आलो राजा हो. थांबा एक मिनिट.